दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोपरी पाचपाखडी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे स्वतः मैदानात उतरले आहेत. मुख्यमंत्री या ठिकाणी मैदानात उतरले असल्याकारणाने ही लढत काहीशी एकतर्फीय झाली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मात्र धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे श्री केदार दिघे यांनी मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलं आहे. दिघे या आडनावाचा करिश्मा या ठिकाणी किती चालतो हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र धर्मवीर आनंद दिघे यांनी अशा पद्धतीने कधीही आपल्या नावाचा वापर होऊ दिला नसता असं शिवसेनेच्या वतीने सांगण्यात येत आहे आणि त्यामुळेच केदार दिघे यांच्या दिघे आडनावाचा फारसा इथे फरक पडणार नाही असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे कट्टर कार्यकर्ते मनोज शिंदे यांनी या ठिकाणी बंडखोरी करत फुगा हे चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरं जात आहेत. गेले 15-20 दिवस त्यांनी अतिशय उत्साहाने प्रचार केला आहे. काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते त्यांच्यासह उघडपणे प्रचारात सहभागी होतानाचं चित्र बघायला मिळत आहे. काँग्रेस पक्षावर जागा वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय झाला. संपूर्ण कोकणपट्टीमध्ये काँग्रेस पक्षाला एकही जागा मिळाली नाही. याचा निषेध म्हणून आपण ही निवडणूक लढवत असल्याची भूमिका मनोज शिंदे यांनी वारंवार घेतलेली आहे. काँग्रेसी विचारसरणीची मतं ही मनोज शिंदे यांच्या पारड्यात पडतात का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र तुर्तास या ठिकाणी ही लढत एकतर्फी असल्याचं चित्र बघायला मिळत आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.